नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे pik vima तुमचा अप्रूव्हल झाला की नाही व तुमच्या खात्यामध्ये pik vima कोणत्या तारखेला क्रेडिट म्हणजे जमा झालेला आहे ते पाहणार आहे. सर्वात पहिले याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही इथून लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री किंवा तुम्ही इथं pik vima टाकला तरी चालेल. pik vima टाकायचा आहे, सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना असं तुम्हाला दिसेल. पहिल्या लिंकवरती तुम्हाला जे आहे क्लिक करायचं आहे. तर आता आपण ज्या क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर आपल्याला भरपूर तुम्हाला इथे दिसेल. तर तुम्ही इथून तुमच्या खात्यामध्ये किती pik vima कोणत्या तारखेला जमा झालेला आहे व कोणत्या पिकाचा जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर आपल्याला अर्जाची स्थिती चेक करायची आहे, म्हणजे आपला pik vima मंजूर झाला की नाही, जर झालेला असेल तर ते कोणत्या तारखेला जमा झालेला आहे की पेंडिंगच आहे ते पाहण्यासाठी अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपल्याला अप्लिकेशन ID म्हणजे पॉलिसी ID आपल्याला मागितलेली आहे. तर इथे तुम्हाला पॉलिसी ID टाकून कॅप्चर टाकून चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपली जे काही पॉलिसी ID आहे म्हणजे जे की तुम्ही फॉर्म भरता, फॉर्मवर तुमचे अप्लिकेशन ID तुम्हाला इथे दिसत असेल, जे की पावतीवर असेल ते तुम्हाला इथं टाकायचे आहे. टाकल्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा टाकून चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण जे काय आपली ID आहे अप्लिकेशन ID ती इथं एंटर करून घेऊया. तुम्ही तुमची ID इथं टाकायची आहे आणि त्यानंतर चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपलं जे काही चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण जे काही स्टेटस पाहत आहे ते आपल्याला शो करेल. तर इथं आल्यानंतर ज्या कोणी शेतकऱ्यांचं तुम्ही चेक करत आहात त्यांचं नाव तुम्हाला दिसेल, अप्लिकेशन ID तुम्हाला इथे दिसेल. तर कशाच्या माध्यमातून तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे, CCच्या मार्फत किंवा सेल्फ तुम्ही भरलेला असेल, तुमचं नाव दाखवेल, अप्रूव्हल दाखवेल, तुमचा जो काही pik vima आहे तिथं झालेला आहे. तर इथं तुमचा जो काही pik vima आहे ते अप्रूव्हल झालेला आहे. तर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर आपण जसं खाली घेतलेलं आहे तर इथं तुम्हाला जे काही डेट आहे ती दाखवेल, पॉलिसी क्रेडिट डेट कोणत्या तारखेला तुमचा pik vima जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवून देणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचा pik vima मंजूर झाला की नाही. त्याचप्रमाणे तुमचं स्टेटस काय दाखवत आहे. जर तुम्हाला अधिकही पीक विम्याची रक्कम जर जमा झालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे pik vima मिळवू शकता यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी thank you.